मित्रांनो, श्रावण महिन्यात आईने मुलांसाठी हे एक काम नक्की करावे. मुलांची प्रगती आणि रक्षणासाठी हा उपाय आहे. मुलांच्या अभ्यासात लक्ष लागते, त्यांचे रक्षण होते, आयुष्यात प्रगतीचे मार्ग खुले होतात. मित्रांनो, श्रावण महिना म्हणजे अध्यात्म, भक्ती आणि पुण्यकर्माचा महिना असतो. या पावन काळात, या पावन महिन्यात केवळ स्वतःसाठी नव्हे तर आपल्या कुटुंबासाठी, विशेषतः आपल्या मुलांसाठी काही खास उपाय करणे अत्यंत फलदायी मानले जाते. आईने हा उपाय करायचा असतो. आईचं मन नेहमी आपल्या मुलांभोवती फिरत असतं. त्यांचं आरोग्य, त्यांचं शिक्षण, वर्तन आणि आयुष्यातील प्रगती यासाठी ती प्रत्येक देवापुढे हात जोडत असते. अशा या आईसाठी श्रावण महिन्याचा एक सोपा पण प्रभावी उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे, जो केल्याने मुलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडू शकतो. हा उपाय आईने करायचा आहे मुलांसाठी. मुलं जवळ असतील, लांब असतील, बाहेर शिकायला असतील, काही हरकत नाही, तुम्ही हा उपाय करू शकतात. अगदी सोपा उपाय आहे. यासाठी श्रावणातील कोणत्याही सोमवारी किंवा गुरुवारी हा उपाय करायचा आहे. कोणत्याही सोमवारी किंवा गुरुवारी आईने सकाळी अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावे आणि त्यानंतर घरातील देवघरासमोर बसायचा आहे. समोर एक छोटासा पाट मांडायचा आहे. त्या पाटावर हळदीने शुभ चिन्ह काढायचं आहे. आता शुभ चिन्ह म्हणजे ओम किंवा स्वस्तिक. हळदीने तुम्ही स्वस्तिक काढू शकता. त्यावर अक्षता, तांदूळ टाकावेत. त्यावर एक सुपारी ठेवायची, पूजेची सुपारी नवीन आणून घ्यायची, ती सुपारी ठेवायची आणि ती सुपारी ठेवताना आपल्या मुलाचं किंवा मुलीचं नाव उच्चारून ती सुपारी आपण ठेवायची आहे. तुम्हाला एक मुलगा असेल तर एक सुपारी ठेवा, दोन मुलं असतील दोन ठेवा, तीन असतील तीन ठेवा. जेवढे मुलं असतील तेवढी सुपाऱ्या आपण त्यांचे नावं घेऊन तिथे ठेवायची आहे. त्या सुपारीसमोर गोड पदार्थ म्हणजेच पेढे असतील, दूध आणि साखर असेल किंवा फळ असेल, काही तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर दिवा अगरबत्ती लावायचा आणि गणपती बाप्पा आणि कुलदेवीचे किंवा कुलदेवतेचे स्मरण करावे आणि प्रार्थना करायची आहे. हे दैवत, माझ्या मुलांचं रक्षण करा, त्यांना उत्तम आरोग्य, चांगलं शिक्षण आणि जीवनात यश मिळू द्या. पुन्हा एकदा ऐका, हे दैवत, माझ्या मुलांचं रक्षण करा, त्यांना उत्तम आरोग्य, चांगलं शिक्षण आणि जीवनात यश मिळू द्या. त्यानंतर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या नामाचा एक माळ जप करायचा आहे. ही क्रिया, हा उपाय तुम्ही शांत चित्ताने करायचा आहे. मित्रांनो, ज्या दिवशी तुम्ही ही पूजा कराल त्या दिवशी संध्याकाळी त्या सुपारीला तुम्ही तांदळात ठेवायचा आहे.
म्हणजे एका वाटीत तांदूळ घ्यायचे आणि संध्याकाळी तुम्ही ते सुपारी तुम्ही तांदळामध्ये ठेवू शकतात. दुसऱ्या दिवशी ती सुपारी आणि ते तांदूळ झाडाखाली ठेवायचे आहे किंवा कोणत्याही नदीत वाहत्या पाण्यात विसर्जन तुम्ही करायचं आहे. मित्रांनो, हा उपाय तुम्ही 7 वेळेस करू शकतात, म्हणजे दर आठवड्याला करू शकतात, म्हणजे 7 गुरुवार किंवा 7 सोमवार तुम्ही हा उपाय करू शकतात. आणि जर विश्वासाने श्रद्धेने तुम्ही श्रावण महिन्यापासून हे सुरू कराल आणि 7 गुरुवार किंवा 7 सोमवार हे कराल तर मुलांच्या जीवनात निश्चितपणे बदल दिसून येतील. त्यांना त्यांच्या अभ्यासात लक्ष लागेल, त्यांची प्रगती होईल, त्यांचे रक्षण होईल, वाईट संगतीपासून त्यांचे संरक्षण होईल, त्यांच्या जीवनात प्रगतीचे नवे मार्ग खुले होतील. मित्रांनो, प्रत्येक गुरुवारी किंवा प्रत्येक सोमवारी तुम्ही हा उपाय कराल तर नवीन कोरी सुपारी घ्यायची आहे आणि संध्याकाळी तांदळात नाही ठेवली तरी चालेल. ती पूजा जशी मांडली आहे तुम्ही तशीच राहू द्यायची दिवसभर रात्रभर, आणि दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यात किंवा झाडाखाली त्या सुपारीचे विसर्जन करायचे. ही कृती फक्त एक धार्मिक विधी नाही तर आईच्या श्रद्धेची, प्रेमाची आणि आशीर्वादाची शक्ती आहे. अशी शक्ती जी देवाला देखील झुकवते आणि भविष्य घडवते. म्हणूनच या श्रावण महिन्यात प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी विश्वासाने, मनोभावाने हा उपाय, हे काम अवश्य करावे. ही माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.